ओचा आवाज अ कसा होतो ते बघूया. बघा, शब्दामध्ये जेव्हा जेव्हा पहिल्या अक्षराच्या नंतर किंवा दुसऱ्या अक्षराच्या नंतर जर समजा शब्दामध्ये जर ओ आला तर अशा कंडिशनमध्ये किंवा अशा वेळेस आपण ओचा आवाज काय घ्यायचा रे? अ घ्यायचा, बरोबर? तर अशी बघू कुठली कुठली शब्द आहेत, कोणकोणती शब्द आहेत बघूया. आता ते वाचन करूयात. बघा, या पहिल्या अक्षराच्या नंतर ओ आला म्हणून बरोबर या ओचा आवाज अ घेऊया. म अ म, टी एच चा आवाज द घेतलाय, म the, E R चा आवाज अर आहे, म द र आला शब्द लक्षात. आता वाचा हे म अ मन, मन आला, डी ए वाय चा आवाज तुम्हाला माहिती आहे डे, काय होणार? मंडे. ओचा आवाज काय? अ. शब्दाची सुरुवात बघा इथं ओ न झाली. अशा वेळेस बघा ओचा आवाज काय घ्यायचा? अ. अक र अकर. बघा स अ स न, येतं लक्षात? ड, डी, ओ चा आवाज अ घेतला आपण, ड न, व्हेरी गुड. वाचा आता छान. ओ पहिल्यांदा या ठिकाणी आलाय म्हणून याला काय म्हणूया आपण? ओला अ असा आवाज घेऊ. आणि मग याला कसं वाचायचं? अ, टी एच चा आवाज the, a the, E R चा आवाज काय आहे रे? अर आहे, म्हणून अ द र. येतं लक्षात तुमच्या? येतं लक्षात? आता बघा ए चा आवाज अ, अ न, ओ चा आवाज पण काय घेतो आपण या ठिकाणी? अ, अ न दर, अन दर. ठीक आहे.